खेड तालुक्यातील राजगुरुनगर सहकारी बँकेची 94वी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी 7 सप्टेंबर 2025 रोजी पार पडली. यावेळी प्रश्न विचारण्यावरून दोन सभासदांमध्ये शिवीगाळ आणि हाणामारी झाल्यानं वार्षिक सभेला गालबोट लागले. राजगुरुनगर सहकारी बँकेची वार्षिक सभा चंद्रमा गार्डन येथे पार पडली. या सभेत एक सभासद तरुण मद्यप्राशन करून आला होता. मद्यधुंद अवस्थेत हा तरुण संचालकांना प्रश्न विचारत होता. संचालक मंडळही समर्पक उत्तरे देत होते. मात्र पुन्हा पुन्हा तोच प्रश्न विचारण्यासाठी हातात माईक घेण्यावरून दोन सभासदांमध्ये बाचाबाची होऊन शिवीगाळ आणि हाणामारी झाली. माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल बाबा राक्षे, हिरामण सातकर, रेवणनाथ थिगळे व सभासदांनी या व्यक्तीला सभागृहाच्या बाहेर काढले. या सभेला बँकेचे अध्यक्ष सागर पाटोळे, उपाध्यक्ष अश्विनी पाचारणे, ज्येष्ठ संचालक किरण आहेर, विजया शिंदे, राजेंद्र सांडभोर, राजेंद्र वाळुंज, गणेश थिगळे, अरुण थिगळे, दिनेश ओसवाल, ॲडव्होकेट राहुल तांबे, विनायक घुमटकर, विजय डोळस, अविनाश कहाणे, रामदास धनवटे, दत्तात्रय भेगडे, समीर आहेर, सचिन मांजरे, तज्ज्ञ संचालक, अधिकारी, कर्मचारी यांच्यासह मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते.
एक दारुड्याने कोणाच्या पण काय बोल, ही पद्धत आहे का? हा?
हा, म्हणून आता आपण ठराव घेतलाय.
त्यांनी ऐकून घेतलं, आमच्यासारखे नाही ऐकून घेणार. आम्ही काय मिंदे आहे कुणाला?
मी पण मिंदा नाहीये, पण मला काही गोष्टींची सभाशास्त्र पाळायचं म्हणून मी गप्प बसलो.
कृपया सर्वांनी शांततेने खाली बसून घ्यावं. आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरं राजगुरुनगर सहकारी बँकेचे अध्यक्ष देण्यास तयार आहेत. कृपया सर्वांना हात जोडून विनंती आहे, आपण सर्वांनी जागेवर बसून घ्यावं.
आजपर्यंत
सिक्युरिटी आतमध्ये या, सिक्युरिटी आतमध्ये या, सिक्युरिटी आतमध्ये या.
करा. अशा पद्धतीने सभा कामकाज नाही झालं पाहिजे.